नाही, ओबीसी आरक्षण बचाव, ओबीसी बचाव असा नारा देणारे लक्ष्मण हाके देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करा म्हणतायत. का बरं त्यांना बावनकुळे चालत नाहीत का ओबीसी असलेले? पंकजाताई मुंडे मुख्यमंत्री व्हावात असं हाकेंना वाटत नाही का? नाही, मग तुमचा ओबीसींचा लढा होता का ब्राह्मण बचाव लढा होता हे तरी जाहीर करा. म्हणजे आज लक्ष्मण हाकेंना हे समजत नाही की ओबीसी हा केवळ दंगलीसाठी, कर्मठ हिंदुत्वासाठी वापरला जातोय आणि राजकीय सत्ता द्यायची म्हटलं की ओबीसी चालत नाही. हो, एकनाथ शिंदेंनी दावा सोडला, चांगली गोष्ट झाली, याच्या गप्पा भाजपा मारते, पण देवेंद्र फडणवीस यांनी का दावा केला याचं उत्तर का देत नाहीत? त्यांचा प्रदेशाध्यक्ष हा ओबीसी आहे, बावनकुळे, का बरं त्यांना मुख्यमंत्री करत नाहीत? ते ओबीसी आहेत म्हणून का एखादा दलित चेहरा मुख्यमंत्री करत नाहीत? तुम्हाला या निवडणुकीमध्ये दलितांचं ओबीसींचं मतदान पडलं हे नाकारता येत नाही, त्यांना राजकीय प्रतिनिधित्व द्यायचं नाही, ब्राह्मण मुख्यमंत्री करायचा आहे. आणि हा लक्ष्मण हाके ओबीसी बचाव मानणाऱ्या सगळ्यांना चालतं, पण ओबीसींना मुख्यमंत्री करा हे काही कोणी म्हणायला तयार नाही. एकनाथ शिंदेनी दावा सोडला ठीक आहे हो, पण देवेंद्र फडणवीस दावा का ठेवतायत हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे एकंदरीत लक्ष्मण हाके आणि यांचं आंदोलन हे ब्राह्मण मुख्यमंत्री बचावचं आंदोलन होतं हे असणारं जाहीर झालंय. त्यांना ओबीसीशी काही घेणं देणं नव्हतं. महाराष्ट्रामध्ये त्यांनी दिशाभूल केली आणि त्यांचं आंदोलन आता देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली की संपणार आहे, हा त्यांचा अजेंडा होता आणि या अजेंडासाठी त्यांना महाराष्ट्रात पाठवलं होतं. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसना करण्यासाठी महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा मात्र या सगळ्यांनी संपवलाय असं चित्र एकंदरीत दिसतंय.